यात्रा कमिटी
ड्रायव्हरला ऑनलाईन चार्ज आणि समालोचन करताना 200 लक्षाला मनपूर्वक धन्यवाद.
सेमी या मैदानातला 5 पळतोय आणि 5 मध्ये डोळ्याचं पारणा फिटणारी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक सेमीला फायनलला पात्र. अलीकडे पिस्टन आहे, तिकडं महिबे आणि वादळ आहे. सुंदर अशी गाडी पळते. थांबला म्हणजे संपला नाही, थांबला, विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा मालकाच्या नावासाठी पळायला लागला.
यात्रा कमिटी सदस्य सागर बागडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
5 सेमी फायनल 5 आणि तास क्रमांक 6 वरून धावली गाडी.
सन्मान स्वीकार करायचा आहे.
भोवनाथ प्रसन्न कुमारी दिविशा पाटील सप्त हिंद केसरी संभाबा काळे हिंद केसरी ग्रुप काळे फायनलला पात्र. आणि तास क्रमांक क्वार्टरला कोण आहे? तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडोबाबाचा सुंदर ग्रुप निमगाव ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र. विजय द्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, त्यावर बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
युवा उद्योजक सचिन दादा कारंडे यांचा करायचा आहे.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली.
यात्रा कमिटी सदस्य सागरदादा उरुडे यांचा.
डावीला पळाला.